सोलापूर येथील गुरुनानक चौकामध्ये सुरू होत असलेल्या शंभर बेडेड महिला हॉस्पिटल व शंभर बेडेड जनरल हॉस्पिटलचे काम अद्यापही अपूर्ण अवस्थेत आहे या हॉस्पिटलमध्ये फर्निचरची निविदा प्रलंबित असून ते काम पूर्ण होण्यास सा अद्याप सहा महिन्यांचा अवधी लागण्याची शक्यता आहे असे असताना आरोग्य विभागाने राजकीय दबावतंत्रातून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या हॉस्पिटलचा ताबा घेतलेला आहे त्याचे कारण येणारी लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सत्ताधारी पक्ष या हॉस्पिटलचे काम अर्धवट असताना सुद्धा हॉस्पिटलला खाजगी कंपनीज चालवण्यास देऊन उद्घाटन करण्याची तयारी करत आहे या हॉस्पिटलमध्ये नोकर भरती करण्याकरता या कंपनीद्वारे बी एम एस डॉक्टर ए एन एम जी एन एम नर्सेस वॉर्ड बॉय मामा मावशी टेक्निशियन व सफाई कामगार यांची भरती करण्यात येणार आहे या कर्मचाऱ्यांची भरती करताना कोणतीही परीक्षा न घेता सत्ताधाऱ्यांच्या वशिल्याने नियुक्ती करण्यात येत आहे त्यामुळे जे उमेदवार या पदासाठी पात्र आहेत अशा उमेदवारांना सरकारी नोकरीपासून वंचित राहावे लागणार आहे तसेच अशा नोकर भरतीत कोणतेही आकृतीबंध व बिंदू नामावलीची अट नसल्या कारणामुळे मागासवर्गीय व ओबीसी आरक्षणास पात्र असलेल्या उमेदवारांना या नोकर भरतीपासून वंचित राहावे लागणार आहे त्यामुळे त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात अन्याय होणार आहे तसेच या हॉस्पिटलचे खाजगीकरण झाल्यास या रुग्णालयामध्ये उपचार घेण्यासाठी येणाऱ्या ना सर्वसामान्य नागरिकांना आपल्या औषधोपचारासाठी अवाढव्य शुल्क भरावे लागणार असून त्यांची मोठ्या प्रमाणात पिळवणूक होणार आहे त्यामुळे ही कर्मचारी भरतीसाठी खाजगी कंपनीला दिलेले कंत्राट तात्काळ रद्द करून ही कर्मचारी भरती सरकारी नियमांनुसार घेण्यात येऊन नामावलीप्रमाणे नियुक्ती देण्यात यावी या हॉस्पिटलचे कोणत्याही परिस्थितीत खाजगीकरण करण्यात येऊ नये तसे न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आमदार प्रणिती शिंदे यांनी दिला आहे